DNA news Nashik, शोध सत्याचा.
पुरोहित संघाच्या फलकावरून दोन गटात तणाव, कार्यकारिणीतील वगळलेल्या नावांवरून वादाला तोंड, पंचाक्षरी गटाचा निषेध. श्री गंगा गोदावरी पंचकोटी पुरोहित संघाच्या कार्यकारिणी फलक लावण्यावरून रविवारी नाशिकमध्ये दोन गटांमध्ये तीव्र वाद उद्भवला. सतीश शुक्ल आणि पंचाक्षरी यांच्या नेतृत्वाखालील गट आमनेसामने येत बाचाबाची झाली. परिस्थिती नियंत्रणाबाहेर जात असल्यानं पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत दोन्ही गटातील काहींना ताब्यात घेतलं. संघाच्या कार्यालयाबाहेर नूतन कार्यकारिणीचा फलक लावण्याचा प्रयत्न केला जात असताना त्याला विरोध करण्यात आला. यामुळं परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. दोन्ही बाजूंनी जोरदार आरोप प्रत्यारोप सुरू झाले आणि काही वेळातच बाचाबाचीला उग्र वळण लागलं. सतीश शुक्ल यांनी रविवारी आयोजित पत्रकार परिषदेत नव्या कार्यकारिणीची घोषणा केली. त्यामध्ये पंचाक्षरी यांच्यासह जुन्या कार्यकारिणीतील तीन सदस्यांना वगळण्यात आलं. याच निर्णयावरून वादाला तोंड फुटलं. या पार्श्वभूमीवर पंचवटी परिसरात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला. पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे. संघातील अंतर्गत वाद चिघळण्याची शक्यता वर्तवली जाते. Bureau report, DNA news, Nashik.